पवारांच्या आमदाराची भाजप आमदाराला विनंती, रंगला राजकीय कलगीतुरा. आतून बाहेरून जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा. मंगळवेढ्यात समाधान आवताडे, उत्तम जानकर, राजू खरे आणि अभिजित पाटील या आमदारांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या जोरदार राजकीय जुगलबंदी रंगली. सोलापूर जिल्ह्याचा सगळे मिळून विकास करू, तुम्हाला आतून बाहेरून जेवढी मदत करता येईल तेवढी करा, असं आवताडेंकडे पाहत पाटील म्हणाले. त्यावर आवताडेंनीही अभिजित पाटील यांनी आता राजू खरेंचं नेतृत्व मान्य केल्यानं त्यांना इकडे यावं लागेल असा सूचक टोला लगावला. सध्या व्यासपीठावरील तिघे आमदार राजू खरे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असून पंढरपूरच्या दृष्टीनं धडाकेबाज माणूस हवाय. सगळं मिळून सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करू असं आमदार समाधान आवताडे यांच्याकडे पाहत सूचक इशारा करत तुम्हाला आतून आणि बाहेरून आम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी करा अशी विनंतीही आमदार पाटील यांनी आवताडेंना केली. अभिजित पाटील यांनी आमदार होण्यासाठी केलेल्या तपश्चर्येचं कौतुक करून भाजपचे आमदार समाधान आवताडे म्हणाले, इकडून दणका दिला, अभिजित पाटील तिकडे गेले, तिकडून दणका दिला, आता तर आमदार राजाभाऊंचे नेतृत्व मान्य केले त्यामुळे इकडे यावंच लागेल असं सांगताच उपस्थितांना हशा पिकला. भाषणातील व एक व आतील एक यावरून खुद्द आवताडे यांनाही हसू आवरेना.